सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे ही मांडी पुन्हा नाही. काही दिवसानंतर भंडारेकारांना जुलाबाचा त्रास चालू झाला. ते बाहेर जात असताना स्वामी त्यांना हाताला धरून बाहेर नेत असत, बाहेरून आत आणत असत. असे त्यांचे येण्या जाण्याचे दुःख पाहून व अशक्त झालेल्या भंडारेकाराकडे पाहून आता स्वामीच त्यांची सेवा करू लागले. स्वतः त्यांचे कपडे धुवू लागले. बहिर्ती फेडी ती म्हणजे जुलाबाने भरलेला पदर धोतर स्वामी बदलून टाकीत असत. असे त्यांचे सेवादास्य स्वामी करू लागले. पण तेथील पुजारी किंवा मंदिरात जप तप पारायण करणारे ब्राह्मण व संन्यासी वास सुटला म्हणून भंडारेकारांचा तिरस्कार करू लागले. आधीच शरीर दुःख व हा तिरस्कार होत असलेला पाहून स्वामींनी भंडारेकरांना गंगेच्या पलीकडे नंदेश्वराच्या मंदिरात खांद्याला धरून नेले. तिथे 3 दिवस अवस्थान झाले. आता तर भंडारेकार अधिकच अशक्त झाले. शरीरामध्ये कुठलाच त्राण राहिला नाही. जीवनातील शेवटचा श्वास घेत असताना स्वामींनी भंडारेकारांना उशाला मांडी दिली. भंडारेकार स्वामींच्या श्रीमुखाकडे पाहून श्रीमुख अवलोकन करू लागले. श्रीमूर्ती डोळ्यामध्ये साठवू लागले. तेव्हा स्वामी म्हणतात, भटो काळवंचना का कराना, म्हणजे काळवंचना करण्यासाठी तुम्ही आम्हाला प्रार्थना का करत नाही? काळवंचना म्हणजे काळाला वंचित करणे, फसविणे व काळ ह्या जीवाला नेण्यासाठी आला असता आत्मा ब्रह्मांडी लपविणे, परंतु देहात जीव नसल्यामुळे काळ तसाच पुन्हा निघून जातो. एवढे दुःख प्राप्त झाले तरी आम्हाला यातून वाचवा अशी विनंती का करत नाही? तेव्हा भंडारेकार म्हणतात, नको काळवंचना, कारण परत हे सन्निधान आणि स्वामींची मांडी मला मिळेल का? काय व्हायचे ते ह्या मांडीवरच होऊ द्या, असे म्हणून श्रीमुख अवलोकन करत करत भंडारेकारांचे स्वामींच्या मांडीवर देहस्थ झाले. मग तेथील पुजाऱ्याला कुदळफावडे आणायला लाविले. खड्डा खणला. स्वामींनी स्वतः त्या खड्ड्यात उतरून बरोबर आहे का नाही ते पाहिले. मग डोक्याकडे स्वामींनी धरले व पायाकडे तेथील पुजाऱ्याने धरले. अशा पद्धतीने भंडारेकारांचा अंत्यविधी केला. ही लीळा सांगितल्यावर स्वामी म्हणतात, बाई भंडारेकरांसारखा भक्त 16 वर्ष सन्निधान प्राप्त करणारा, एकही दिवस आमच्यापासून दूर न राहणारा आमचा भक्त आम्हाला सोडून गेल्यामुळे आम्हाला तिथे क्षणभरही थांबू वाटले नाही. उदास वाटू लागले म्हणून आम्ही ते ठिकाण सोडून लगेचच निघून गेलो. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे भंडारेकारासारखे थोर भाग्य परत चरित्रात पाहावयास मिळत नाही. अंतःकाली श्रीमूर्तीचे दर्शन तर परब्रह्म परमेश्वराची मांडी उशाला अशा अवस्थेत देईतस झाले. धन्य धन्य ते भक्त एकाला मांडीवर तर एकाला मांडीखाली अशी मांडी मिळण्यासाठी काय करावे लागेल? हे देवा, माझे इतके थोर भाग्य नाही, परंतु शेवटच्या क्षणी तुमच्या नावाचा विसर पडू देऊ नका. अंतकालेच माम्य स्मरण मुक्त्वा कलेवरमसे स्मरण करण्याचा मी प्रयत्न करीत. भंडारेकारांसारखे देवांचे सन्निधान आणि शेवटच्या क्षणी मांडी मी जोडलेली नाही, परंतु या डोक्यावर ज्ञानीजनांचा, गुरुवर्याचा प्रसन्नतेचा हात तरी सदैव असू द्या. असे झाले तरच परमेश्वर भंडारेकारासारखे मला श्रीचरणापाशी जागा देतील. ही विनंती करून हा आदर्श मनोमन साठवून अंगी उतरवण्याचा प्रयत्न करूया. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.